Akot विधानसभा मतदारसंघामध्ये मी आज आलेली आहे आणि एदलापूर या गावामध्ये मी आज आहे. आपण इथले जे रहिवासी आहे, इथले जे गावकरी मंडळी आहे त्यांच्याशी विचारणा करणार आहोत की येथील विकास जो आहे तो कुठे थांबलेला आहे, कुठे अडथळा येतोय, अ, किती वर्षांपासून या गावामध्ये राहतोय. प्रथमतः तर तुमचे नाव सांगा मला.
माझं नाव मुरलीधर देवलाल तराळे, एदलापूर मतदारसंघामधला मी एक थोडासा लहानसा एक पत्रकार आहे, ग्रामीण पत्रकार. आणि ह्या विकास या अकोट तालुक्यातून ह्या गावाचा, एदलापूर गावाचा तर अजिबातच विकास झाला नाही. पंधरा वर्षापासून तो तो झोपलेलाच आमदार आहे आणि त्या आमदाराची तर बरं लाजच नाही त्याले, त्या आमदाराला लाजच नाही. कारण त्या आमदाराने एवढं काही म्हणजे हे करून टाकला, हा मतदारसंघ उद्ध्वस्त करून टाकला की ह्या आमच्या गावात स्वतः पाणी नाही आहे. पाण्याची व्यवस्था जर पाहिली तर ह्या गावाचा पाण्याचा जो जो रेट आहे तो चारशे ऐंशी आहे, पिण्यालायक नाही. आमच्या गावातले कमीत कमी बत्तीस रुग्ण मरण पावले पाण्यामुळे, किडनीच्या आजारामुळे. पुन्हा गावात याला रोड नाही. रोडची अशी दैनंदिन व्यवस्था आहे की त्या रोडनं जाताना दोन सध्या म्हणजे दोन हे मेलेले आहेत, ॲक्सिडेंट जे नेता नेताच ते मरण पावले. आणि ह्या मतदारसंघामध्ये आता तुम्ही येऊन राहिले, पाहूनच राहिले काय परिस्थिती आहे, तर या रोडची काय परिस्थिती करून टाकली आणि गावाचा भकासपणा काय करून टाकला. या गावात शून्य, एक बिलकुल शून्य म्हणून विकास काम आहे या गावातलं, मतदारसंघामधलं आमदार प्रकाश भारसाकळे यांचं.